अर्थविश्वाकडे. लोकसभा निवडणुकीच्या निकालाकडे जनतेचं लक्ष लागलंय, तेवढंच लक्ष आता शेअर बाजारातल्या गुंतवणूकदारांचं देखील लागलंय. त्यामुळे चार जूनच्या निकालानंतर शेअर मार्केट गडगडणार की उसळी घेणार याबाबत उत्सुकता लागली. शेअर मार्केटचा वेध घेणारा हा खास रिपोर्ट.
लोकसभेच्या निकालावर ठरणार शेअर मार्केटचं गणित. भाजपच्या कामगिरीवर शेअर मार्केटची भिस्त. चार जूनला शेअर बाजार गडगडणार की उसळणार? देशात लोकसभेच्या निकालाची उत्सुकता जेवढी सामान्य जनतेला लागली आहे तेवढी शेअर मार्केटमधील गुंतवणूकदारांना लागली आहे. भाजप विरोधातील वातावरणामुळे शेअर मार्केटवर चिंतेचे ढग जमा झाले होते. मात्र पंतप्रधान मोदी आणि अमित शहांनी चार जूनला शेअर मार्केट रेकॉर्ड ब्रेक उसळी घेणार असा दावा केलाय. राजकीय समीकरणांवर शेअर मार्केटचं गणित कसं अवलंबून असेल यावर बर्नस्टीन यांच्या रिपोर्टमधून विश्लेषण करण्यात आलंय. पहिल्या शक्यतेचा परिणाम, भाजपला दोनशे चाळीस आणि एनडीएला दोनशे सत्तर पेक्षा कमी जागा मिळाल्या तर सरकार रस्ता, विमानतळ, रेल्वे बनवण्याऐवजी रेवडी वाटण्याचं काम करेल. त्यामुळे असा निकाल आल्यास शेअर मार्केटमध्ये मोठ्या प्रमाणात प्रॉफिट बुकिंग होईल. तसंच वर्षभरात कमी रिटर्न मिळण्याची शक्यता आहे. दुसऱ्या शक्यतेचा परिणाम, भाजप दोनशे चाळीस ते दोनशे साठ आणि एनडीएनं दोनशे सत्तर ते दोनशे नव्वद जागा जिंकल्यास मोठ्या प्रमाणात शेअर्सची विक्री होईल. त्यामुळे वर्षभरात रिटर्न सिंगल डिजिटमध्ये राहण्याचा अंदाज आहे. तिसऱ्या शक्यतेचा परिणाम, भाजपला दोनशे नव्वद पेक्षा जास्त आणि एनडीएला तीनशे चाळीस पेक्षा अधिक जागा मिळाल्यास शेअर मार्केट तेजीत असेल, तर वर्षभराचं रिटर्न दोन अंकी असेल. एकीकडे भाजपच्या बहुमताच्या अंदाजानं शेअर मार्केटमध्ये उसळी घेण्याचा अंदाज वर्तवला जातोय, तर दुसरीकडे जेफरीज क्रिस वूडच्या अहवालात भाजप पराभूत झाला तर काय होऊ शकतं यावर भाष्य करण्यात आलंय. दोन हजार चार प्रमाणे निकाल लागण्याची शक्यता अत्यंत कमी आहे. दोन हजार चार मध्ये दोन दिवसात शेअर मार्केट सतरा टक्क्यांनी कोसळलं होतं. भाजप पराभूत झाल्यास शेअर मार्केटमध्ये मोठी पडझड होईल. दोन हजार एकोणीस इतक्या जागा भाजपनं जिंकल्यास सरकार स्थिर असेल. त्यामुळे शेअर मार्केटऐवजी भांडवली टॅक्स वाढीसाठी धोक्याची घंटा असेल. Short term capital gain tax पंधरा टक्के तर लॉंग टर्म दहा टक्के होण्याची शक्यता आहे. वाढलेल्या ऑप्शन ट्रेडिंगवरून सरकार पावलं उचलण्याची शक्यता आहे. भाजपचं सरकार बहुमतानं आलं तर त्याचा परिणाम शेअर मार्केटच्या विक्रमी तेजीत असेल. मात्र गुंतवणूकदारांनी खबरदारी घेऊनच गुंतवणूक करण्याचा सल्ला तज्ज्ञांनी दिलाय.
भाजपचं सरकार विक्रमी मताने निवडून आलं तर त्याचं थेट पडसाद शेअर बाजारात दिसेल आणि शेअर बाजार नव्या उच्चांकी पातळीवरती पोहोचेल असं त्यांनी म्हटलेलं आहे. पण सध्या तरी ह्या सर्व गोष्टी जर तरच्या स्तरावरती आहेत हे लक्षात घेणं गरजेचं आहे. त्यामुळं सर्वसामान्य गुंतवणूकदारांनी सावध पवित्रा घेतलेला कधीही चांगला.
लोकसभा निकालाच्या अंदाजावरून शेअर मार्केटमधील चिंता काहीशी कमी झाली आहे. त्यामुळे निवडणुकीच्या दिवशीचा विचार केला नाही तर कोणतंच नुकसान होत नसल्याचं जाणकार सांगतात. मात्र शेअर मार्केट गडगडणार की उसळी घेणार हे चार जूनच्या निकालानंतरच स्पष्ट होईल. Bureau report, Saam T V news.